शिवसेना ठाकरे गटाचा जे वाद आहे त्याचा वाटर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना जिल्हा प्रमुख पदाच्या निवडी झाल्या. जे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आहेत अनिल जगताप यांना पदमुक्त करण्यात आला आणि त्याच्या जागेवरती नवीन जिल्हा प्रमुख नेमण्यात आले. त्याच्यानंतर जे ठाकरे गटामध्ये जे आहे तो वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी परळीमध्ये देखील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधि पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. शिवसेनेचे उपनेते आहेत सुषमा अंधारे यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. ते आरोप गंभीर स्वरूपाचे आहेत. आज देखील त्याच पद्धतीनं शिवसेना ठाकरे गटाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी देखील राजीनामे दिलेले आहेत. त्यांचा कुठल्याही प्रकारचा इथून पुढचा शिवसेनेचा आमचा कुठल्याही पद्धतीचा संबंध असणार नाही असं देखील त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. नेमकं कारण काय आहे? आणि दुसरी बाब म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन, मराठा आरक्षणासंदर्भाचं आंदोलन आणि जे माजी जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे अनिल जगताप यांनी वेळोवेळी दिलेला पाठिंबा यामुळे त्यांना पदमुक्त करण्यात आल्याचा आरोप देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. काय एकंदरीत मागणी काय असणार आहे, काय सांगाल? आज तुम्ही पत्रकार परिषद घेऊन थेट शिवसेनेपासून तुम्ही अलिप्त झालेला आहात, काय नेमकं कारण आहे, कशामुळे तुम्ही अलिप्त झालेला आहात?
या आता झालेल्या ज्या पदाधिकारी निवडी आहेत त्या निवडीतून पूर्ण जिल्ह्यातील शिवसेनेमध्ये अंधार पडलेला आहे आणि हा अंधार आज आम्ही उजेडात आणत आहोत. जी अनिल दादांचं जे पद होतं ते पद काढण्यास कारणीभूत असलेल्या घटकांचं ज्यावेळेस आम्ही मीमांसा केली त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की अनिल दादाने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उघड भूमिका घेतली, त्याच्यासाठी त्यांनी असं जीव तोडून प्रयत्न केले आणि हे प्रयत्न कोणाला तरी मुंबईत आवडले नाही आणि त्यांना वाटलं की आता ह्या न आवडणाऱ्या प्रयत्नांना थांबवावं लागेल आणि त्यासाठी इथं त्यांनी अंधार करण्याचा प्रयत्न जो केलेला आहे आता त्याला उजेडात आणत आम्ही संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे की शिवसेना उबाठा गट आणि आमचा काही संबंध नाही. आता आम्ही समाजासाठी लढणारे, मराठा आरक्षणासाठी लढणारे, शेतकऱ्यांसाठी लढणारे अनिल दादा यांच्या पाठीशी आहोत. दादा जो निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा राहणार आहे, कारण दादा हे आरक्षणासाठी आणि शेतकऱ्यांसाठी सातत्याने पुढे असतात.
मात्र सुषमा अंधारे यांनीच जो अनिलदादा यांनी मराठा आरक्षण संदर्भात वेळोवेळी समर्थन केलं त्यामुळे सुषमा अंधारेंकडून दादांना पदमुक्त करण्यात आलं असे देखील आरोप झालेले आहेत. काय सांगाल एकंदरीत?
हा जो निवडीचा अंधार आहे हा अंधारेंनी केला की कुणी केला हे लवकरच उघडकीस येईल, त्याबद्दल खरं तर ते दादा बोलतील. सुषमा अंधारे ह्या राष्ट्रीय नव्हे आंतरराष्ट्रीय नेते आहेत, माझी पात्रता नाही. मी दीड दिवसात शिवसेनेत दादामुळे गेलो होतो आणि आज ते पदाचे जे मी जे प्रवेश केला होता तो माघार घेतलेला आहे. आमची पात्रता अंधारेंबद्दल बोलण्याची नाही आहे, मात्र मध्यंतरी आरक्षणाबाबतच्या त्यांच्या वेळोवेळी ज्या भूमिका होत्या त्या खूप चुकीच्या होत्या आणि सुषमा अंधारेंच्या जी भूमिका आहेत त्या थांबवाव्यात उद्धव साहेबांनी, कारण उद्धव साहेबांकडे बी मराठा समाजातील भरपूर पदाधिकारी आहेत, नेते आहेत. जो अन्याय आज दादावर केला आहे तो इतरही मराठा समाजातील नेत्यावर त्या करू शकतात, त्यामुळे त्यांना त्यांनी किमान मराठा समाजाच्या सहानुभूतीसाठी तरी आवरावे आणि आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे, आम्हाला त्याची गरज आहे आणि त्यासाठी असल्या कितीही कारवाया झाल्या तरी याला भीक घातली जाणार नाही आहे. आम्ही दादांकडे विनंती केली आहे, ठोस आणि धाडसी निर्णय घ्या, कारण त्या नेत्यासारख्या नेत्यांची आम्हाला गरज आहे. आम्ही युवा अवस्थेतले युवक आहोत, त्यांच्याकडे आशेने पाहतो, त्यामुळे ती आम्ही मागणी त्यांच्याकडे करत आहोत.
मात्र या संदर्भात अनिल दादा जगतापांनी कुठल्याही प्रकारची भूमिका उघड केलेली नाही. मात्र पदाधिकारी जे आहेत ते भूमिका उघड करतात. दादा उघड करत काय सांगाल एकंदरीत दादांसोबत चर्चा वगैरे काय झाली तुमची कोणत्या पक्षाच्या वगैरे जाण्यास? कारण तुम्ही आता म्हणलात की दादांनी निर्णय घ्यावा.
हे बघा, अद्याप देखील दादांबरोबर अशी पक्षाच्या बाबतीतली चर्चा झालेली नाहीये. मात्र आम्ही आजच ती मागणी केलेली आहे की पत्रकार परिषदेतूनच म्हणत आहोत की ठोस आणि धाडसी निर्णयाची जनतेला अपेक्षा आहे, शेतकऱ्यांना अपेक्षा आहे आणि मराठा समाजाला अपेक्षा आहे.
आपण बघू शकतो हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत. काय सांगाल एकंदरीत अनेक वेळा तुम्ही दादांसोबत असतात, मात्र दादांचं पद काढण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणामुळे पद काढलेलं असे देखील आरोप सुषमा अंधारे यांच्यावरती झालेले आहेत. आणि आता देखील तुम्ही पत्रकार परिषदेतून मागणी केलेली आहे की तुम्ही कोणत्या तरी पक्षात जावं अशी भूमिका घ्यावी असे यांनी सांगितलेलं. काय सांगाल एकंदरीत काय प्रकार आहे?
मी मी वयाच्या पस्तीस वर्षापासून दादासोबत आहे. मी आहे मागासवर्गीयाचा माणूस आहे. मला दोन हजार बारामध्ये दादाने शिवसेने पंचायत समितीचे उमेदवारी दिली. मी भरघोस मतांनी निवडून आलेलो आहे. मला आत्ता नंतर मार्केट कमिटीच्या त्यांनी संचालकपदी आहेत, त्यांच्यामुळेच मी निवडून आलेलो आहे. आम्ही आम्ही मरेपर्यंत दादासोबत राहणार आणि एकमेव दादासोबत राहणार.
पण दादांवरती गटाकडून अन्याय झाला ना, शिवसेनेकडून अन्याय झाला, त्यांचं पद काढलेलं आहे, आता कसं राहणार नेमकं तुमच्यासोबत त्यांच्या?
दादा जो निर्णय घेतील आम्ही तो दादासोबत राहणार.
उद्धव साहेब ठाकरे यांना काय सांगणार असेल तुमचं दादा संदर्भात?
आता उद्धव साहेबांनाच का कळायला पाहिजे की दादानी जवळ चाळीस वर्ष त्यांचे का पक्षवाढीचा का कार्यक्रम केलेला आहे. सगळ्यात मोठा बीड जिल्ह्यात दादाची ताकद आहे आणि दादामुळेच शिवसेना बीडची आहे, त्याच्यामुळे त्यांनी निर्णय चुकीचा घेतलेला आहे उद्धव साहेबांनी.
दादांना सहसंपर्क प्रमुख केलेला आहे, सध्याला तीन जिल्हा प्रमुख नेमलेले आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही काम करणार का आता?
आम्ही दादासोबतच काम करणार,
नवीन जिल्हा प्रमुखांसोबत काम काम करणार नाही?
नाही करणार, नाही नाही.
आपण बघू शकतो की आम्ही दादांसोबत आहोत. उद्धव साहेब ठाकरे यांनी जो निर्णय घेतलेला आहे जिल्हा प्रमुख पदाचा निवडीचा तो चुकीचा आहे, त्यांनी याच्यावरती लक्ष घालावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरे संचालक आहेत आपल्याकडे, काय सांगाल एकंदरीत तुम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, थेट आरोप केलेले आहेत दादांच्या पदासंदर्भात, काय सांगाल एकंदरीत?
नाही, <clears throat> थेट आरोप वगैरे काही नाही, पण दादावर अन्याय झाला एवढं दिसतंय आम्हाला. दादावर पक्षाने अन्याय केलेला आहे आणि आम्ही आता पक्षाबरोबर नाही, आम्ही अनिल दादाबरोबर.
तुम्ही आज पदाचे राम राजीनामे देखील तुम्ही ज्या शिवसेनेमध्ये होता, तुम्ही आता कुठल्याही प्रकारचा संबंध नसलेला सांगितलेला आहे. इथून पुढची तुमची भूमिका काय असणार आहे? दादासोबत दादांनी देखील आता अद्यापर्यंत भूमिका जाहीर केलेली नाही, मात्र कार्यकर्ते भूमिका जाहीर करतात. एकंदरीत कोणत्या पक्षात जाण्याचा वगैरे विचार काय झालेला आहे तुमचा?
नाही, कुठल्याही पक्षाचा दादाने अजून तसा विचार केलेला नाही, पण दादा जी भूमिका घेतील त्याबरोबर आम्ही तिन्ही मिळून संचालक म्हणून राहणार.
संचालक म्हणून तुम्ही दादासोबत असणार, मात्र शिवसोबत शिवसेनेसोबत नसणार आहेत.
हो.
नेमकी दादांचं जे पद काढलेलं आहे एकंदरीत कशामुळे काढलेलं आहे, काय कारण आहे नेमकं?
ते दादाचं मराठा आरक्षणामुळं पाठिंबा दिल्यामुळं पद काढला असा असा आमचा अंदाज आहे. बाकी आता दादा बोलते त्याच्याबद्दल, अजून काय त्याची माहिती पूर्ण घेतलेली नाही, पण आमचा असा अंदाज आहे की दादा दादांनी मराठा आरक्षणाला जे पाठिंबा दिला त्याच्यामुळे दादाचं पद काढला असा.
तेच मला प्रश्न विचारायचा आहे. सुषमा अंधारे यांनी दादांनी आरक्षणासंदर्भात भूमिका उघड केली आणि सुषमा अंधारे यांना ते पटलं नाही, त्याच्यामुळे दादांचं पद काढलं असं देखील आरोप केला जात आहे. तुमच्या उद्धव साहेबांना काय सांगणं असेल?
नाही, ते आता त्याच्याबद्दल दादाच उत्तर देतील, पूर्ण माहिती घेऊन दादाच उत्तर देतील की त्यांचं पद कुणी काढलं, त्याच्यामुळे ते दादा त्याचं उत्तर देतील.
आपण बघू शकतोय की मराठा आरक्षणासंदर्भात वेळोवेळी जिल्हा प्रमुख जे आहेत माजी, त्यांनी भूमिका जाहीर केल्यामुळं, पाठिंबा दिल्यामुळं त्यांचं पद काढलेलं आहे आणि हे पद कुणी काढलेलं हे शोधण्याचं काम आता करावं असं देखील यांनी मागणी केलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.